नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया नो लोकसभा निकालातील विपरीत परिणामामुळे या राज्यातील साठ हजार शिक्षकांना जुनी पेन्शन लागू. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर भारतीय जनता पक्षाने देखील कर्मचाऱ्यांच्या मागणीवर लक्ष केंद्रित करण्यात येत आहे. भारतीय जनता पक्षाने कर्मचाऱ्यांच्या जुनी पेन्शन मागणीवर सकारात्मक निर्णय न घेतल्याने लोकसभा निवडणुकीमध्ये विपरीत परिणामाचा सामना करावा लागला. उत्तर प्रदेश राज्यामध्ये भाजपाला लोकसभेत निवडणुका दोन हजार चोवीस मध्ये अपेक्षित जागा मिळू शकल्या नाहीत. याचे कारण कर्मचाऱ्यांच्या जुनी पेन्शनच्या मागणीवर तोडगा न काढणे हा देखील आहे. यामुळे उत्तर प्रदेश राज्यामध्ये विद्यमान मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी उत्तर प्रदेशातील तब्बल साठ हजार शिक्षकांना जुनी पेन्शन लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. विधानसभा निवडणुकीच्या दहा जागेवरील फेर निवडणुकीमध्ये होणार फायदा. लोकसभा निवडणुकीमध्ये उत्तर प्रदेशातील विधानसभेच्या सदस्यांनी विजय मिळवून लोकसभेचे सदस्य स्वीकारलेल्या दहा विधानसभा जागेवर निवडणुका होणार आहेत. त्या अनुषंगाने उत्तर प्रदेश राज्य सरकारने सदरचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. उत्तर प्रदेश राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांची बऱ्याच दिवसांपासून जुनी पेन्शनची मागणी होती, ती आता पूर्ण झाली आहे. उत्तर प्रदेश राज्याने दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पाच रोजी अधिसूचना काढून दिनांक एक एप्रिल दोन हजार पाच व त्यानंतर रुजू होणाऱ्या कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्यात आली. यामध्ये ज्या कर्मचाऱ्यांची नियुक्ती भरतीची जाहिरात अधिसूचना सदर एन पी एस योजना लागू होण्याच्या अगोदर दिनांकापूर्वीची आधी अशा कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात आली आहे. याकरिता उत्तर प्रदेशातील कर्मचाऱ्यांना अनेक आंदोलने तसेच कोर्टामध्ये लढाई लढावी लागली. शिवाय विरोधी पक्षांच्या नेत्यांची सदरचा मुद्दा अधिक जोर धरला होता. यामुळे याबाबत उत्तर प्रदेश राज्य सरकारने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. धन्यवाद.